नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक 26 जून 2025 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला एक दोन गोष्टींची माहिती द्यायची आहे आणि त्यापैकी सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत द्यायची आहे. आपल्या सर्वांना कदाचित माहितीच असेल की शेअर मार्केट मराठीचं अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्मवरील ॲप आता उपलब्ध झालेलं आहे. तुम्ही ते ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच्या आज करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता या ॲपच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. तुम्हाला जर हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याचसोबत या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा पहिलीच जी कमेंट असते, पिन कमेंट, त्याच्यामध्ये तुम्हाला ही लिंक मिळू शकेल. तिथून तुम्ही डाउनलोड करून अवश्य इन्स्टॉल करा. तर हे झालं ॲपबाबत. दुसरी माहिती द्यायची आहे ती म्हणजे मला लाईव्ह मार्केट सेशन बाबत. उद्या म्हणजेच गुरुवार दिनांक 26 जून 2025 रोजी जे लाईव्ह मार्केट सेशन होणार आहे ते फक्त प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्समधील सदस्यांसाठी असणार आहे आणि शुक्रवार दिनांक 27 जून 2025 रोजी सर्वांसाठी लाईव्ह मार्केट सेशन होणार आहे. आता तुमच्या लक्षात आलंच असेल की प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्समधील सदस्यांसाठी दररोज लाईव्ह मार्केट सेशन असतं, मात्र सर्वांसाठी एक दिवस आड म्हणजे सोमवार, बुधवार आणि शुक्रवार असे 3 दिवस लाईव्ह मार्केट सेशन असतं. तर ही सर्व गोष्ट आता तुम्हाला हळूहळू लक्षात राहिली असेल. ही सेशन सकाळी 9 वाजता चालू होतात आणि 10:30 वाजेपर्यंत चालू असतात. ह्या सेशनमध्ये लाईव्ह मार्केटमध्ये कशा प्रकारे विश्लेषण करायचं असतं याची माहिती तुम्हाला दिली जाते. तर हे झालं लाईव्ह मार्केट सेशन विषयी. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज बुधवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या गुरुवारी कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. काल आपण बघितलं होतं की कशा प्रकारे मार्केटमध्ये एक तेजी झाल्यानंतर आपल्याला अचानक सेलिंग आलं. त्यानंतर आज मात्र काय झालं, पुन्हा एकदा एक गॅप तयार झाली, गॅप अप ओपन झालं आणि पुन्हा आपल्याला तेजी होताना बघायला मिळते. आता जर आपल्याला मार्केटचं विश्लेषण करायचं असेल तर मी इथे तुम्हाला ओके एकच मिनिट, येस, इथे मी तुम्हाला दाखवतो की 25,158च्या आसपास 160ची लेवल पकडा, राऊंड फिगर 25,160च्या आसपास तुम्हाला इथे एक लेवल मी काढून दिलेली आहे. आणि दुसरी लेवल आपल्याला कालचा जो हाय होता म्हणजे 25,317च्या आसपास असणारी ही लेवल आहे. आता ह्या दोन मध्ये नो Trading झोन आहे, म्हणजे ह्या एरियामध्ये आपल्याला जर काही होत असेल तर ह्याच्यामध्ये आपल्याला काहीही ट्रेडचा सिग्नल मिळणार नाहीये किंवा ह्याच्यामध्ये आपल्याला साईडवेज मार्केट होऊ शकतं. हा नो ट्रेड झोन आहे, याचा अर्थ ह्याच्यामध्ये साईडवेज होण्याची शक्यता असते. जर समजा ह्या लेवलच्या कोणत्याही दिशेनं बाहेर पडलं तर एक मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. खालच्या दिशेनं जर गेलं आणि समजा 25,160च्या खाली टिकायला लागलं, 158च्या खाली टिकायला लागलं ह्या लेवलच्या, तर मग आपल्याला एक मोठं सेलिंग बघायला मिळू शकतं. आणि मग आपल्याला ज्या पद्धतीनं काल अपेक्षा होती की एम पॅटर्न होईल, मात्र काल झाला नाहीये, तर तो आज त्याची तयारी थोडीशी व्हायला लागली असं दिसतंय. मात्र जोपर्यंत 160च्या खाली, 25,160च्या खाली येत नाही तोपर्यंत आपल्याला त्या एम पॅटर्नचं थोडंसं कन्फ्युजन असणार आहे आणि जेव्हा तो खाली येईल त्यानंतरच आपल्याला एक मोठी मुवमेंट बघायला मिळू शकेल. ह्या लेवलच्या खाली आल्यानंतर आपल्याला ह्या लेवलपर्यंत येईल हे टार्गेट ठेवावं लागेल आणि एकदा ह्या लेवलपर्यंत आलं की त्यानंतर मग इथून खाली जाईल असं आपल्याला टार्गेट ठेवावं लागेल. पुढचं टार्गेट कसं काढायचं असतं हे मी अनेक वेळा दाखवलेलं आहे. हा जो हाय आहे ह्या हाय पासून इथपर्यंतचं टार्गेट घ्यायचं, इथपर्यंतचं अंतर मोजायचं असतं आणि तितकंच अंतर आपल्याला खालच्या बाजूला मोजून पहिलं टार्गेट ठेवायचं असतं. तर या पद्धतीनं एम पॅटर्नचं टार्गेट काढलं जातं, जे मी तुम्हाला इथे दाखवतोय. जर खालच्या बाजूला येणार असेल तर एम पॅटर्न होण्याची शक्यता आहे, तर त्या दृष्टीनं काय विश्लेषण करायचं ते मी इथे तुम्हाला सांगितलंय. मात्र काही टक्के शक्यता अशी आहे, 20-25% शक्यता अशी आहे की आपल्याला ह्या झोनमध्ये राहून हळूहळू वरच्या दिशेला जाईल. जर समजा ही जे टच आहे, हाय जो बनलेला आहे, ही लेवल टच केली किंवा ह्याच्या वर जायला लागलं तर मात्र आपल्याला थोडंसं सावध व्हायला लागेल, कारण मग मार्केट काय होईल, आपल्या विश्लेषणाच्या विरुद्ध बाजूने जात आहे असा त्याचा अर्थ होईल. जोपर्यंत ह्या लेवलला टच करत नाही किंवा ह्याच्या वर जात नाही तोपर्यंत खाली येण्याची शक्यता आहे. याला टच केलं किंवा ह्याच्या वर जायला लागलं तर मग आणखीन थोडीशी तेजी होण्याची शक्यता नाकारता येत नाही, बरोबर. पण त्याची शक्यता कमी वाटते. अर्थात मार्केटमध्ये काय होईल हे आपण कधीही 100% खात्रीनं सांगू शकत नाही. तर हे झालं निफ्टीमध्ये उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. मला अशी दाट शंका आहे, मला अशी दाट शक्यता वाटते की इथून खाली येण्याची आणि त्यानंतर आपल्याला एम पॅटर्न बनेल याची. तर हे झालं निफ्टी 50चं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. निफ्टी 50 मध्ये जेवढी तेजी झाली तेवढी बँक निफ्टीमध्ये आज आपल्याला बघायला मिळाली नाही. तुम्ही बघू शकता की आपल्याला बँक निफ्टीमध्ये मी थोडंसं एकदा रिफ्रेश करतो, म्हणजे ह्या लेवल्स आपल्याला पुन्हा एकदा बघायला मिळतील व्यवस्थित. ते चार्ट पूर्ण लोड झालेला दिसत नाहीये, आपण चेक करू.
ओके, आता चार्ट पूर्ण लोड झालाय. आता मी इथे काय करतो, तुम्हाला हे काढून टाकतो. साधारणपणे आपल्याला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की 56,560च्या आसपास अशी इथे, म्हणजे ह्या आसपास मी आता तुम्हाला इथे दाखवतो. वरच्या बाजूला आपल्याला एक लेवल इथे होती, ओके, आणि खालच्या बाजूची लेवल साधारणपणे आपल्याला आपण असं समजूया की ह्या आसपास होती. ओके, ह्या आसपास होती. तर ह्या लेवलच्या खाली ज्या वेळेला टिकायला लागेल त्यावेळेला आपल्याला ह्याच्यामध्ये काय होऊ शकतं, त्यावेळेला ह्याच्यामध्ये आपल्याला सेलिंग बघायला मिळू शकतं. साधारण असं लक्षात घ्या की 56,550च्या आसपास ही रेंज लेवल आहे आणि ह्याच्या खाली गेल्यानंतर आपल्याला आज बघा अनेक वेळा ह्या लेवलचा सपोर्ट घेतला गेलेला आहे. ओके, तर ह्याच्या खाली टिकत नाहीये. ज्या क्षणी ह्याच्या खाली टिकायला लागेल आपल्याला सेलिंग येऊ शकतं. वर जर जायला लागलं तर आपल्याला ह्या लेवलला टच होईपर्यंत आपण नो Trading झोनमध्ये असा त्याचा अर्थ होणार. पण इथे एक लक्षात ठेवा, ह्या आसपास जर आपल्याला ह्याच्या वर जायला लागलं आणि ह्याच्या वर टिकायला लागलं तर थोडंसं आपल्याला एक स्कॅल्पिंगचा ट्रेड मिळू शकतो, कारण वर जायला मग थोडा स्कोप आहे आपल्याला. तर त्यामुळे त्या दृष्टीनं सुद्धा विचार करावा लागेल. मात्र वर जाण्याची शक्यता थोडीशी कमी वाटते, खाली येण्याची शक्यता थोडीशी जास्त वाटते. उद्या लाईव्ह सेशनमध्ये ओपनिंग कुठे होतंय त्यावर आपण जास्त खोलामध्ये जाऊन विश्लेषण करू शकतो. तर हे झालं बँक निफ्टीसाठीच्या इम्पॉर्टंट लेवल्स. आणि बँक निफ्टीमध्ये सुद्धा आपल्याला एम पॅटर्न बनण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आपण इथे बघू शकतो ही तेजी झाली आहे, त्यानंतर हे सेलिंग आलं, परत ही तेजी झाली आणि आता इथून जर हे खाली यायला लागलं तर अशा प्रकारे आपल्याला एम पॅटर्न बनू शकतो. त्याचं पहिलं इंडिकेशन काय मिळेल, 55,550च्या खाली आपल्याला किंमत टिकायला लागेल आणि हे पहिलं इंडिकेशन असेल. तर ही गोष्ट आपल्याला इथे लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर आपण आता पुढे जाऊया आणि सेन्सेक्सचा चार्ट बघूया. सेन्सेक्समध्ये सुद्धा पूर्ण चार्ट लोड झालेला नाहीये, तर त्यामुळे मी पुन्हा एकदा लोड करतो. आज लोड का नाही झाला चार्ट मला लक्षात आलं नाही, तर आपण पुन्हा एकदा लोड करूया. कधी कधी आपल्याला ना हे करावं लागतं, जेव्हा जेव्हा आपण ब्रोकर टर्मिनल वापरतो त्यावेळेला चार्ट पूर्ण लोड झालाय की नाही हे समजून घ्यावं लागतं. तर आता पूर्ण लोड झालाय. आता ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला ही गोष्ट लक्षात ठेवायची की ही लेवल जी आहे 82,460 ही फार महत्वाची आहे आणि वरच्या बाजूचा हा जो हाय बनला होता ही लेवल फार महत्वाची आहे, बरोबर, 83,018च्या आसपास. इथून जर खाली यायला लागलं आणि ही खालच्या बाजूला जायला लागलं तर जसं निफ्टीमध्ये आहे, जसं बँक निफ्टीमध्ये आहे तसंच सेन्सेक्समध्ये आपल्याला मुवमेंट बघायला मिळणार आहे. ह्याच्यामध्ये कोणत्याही वेगळ्या प्रकारची मुवमेंट दिसणार नाहीये. मात्र त्यासाठी एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे, फरक एवढाच आहे तीन इंडेक्समध्ये की निफ्टी आणि सेन्सेक्समध्ये आपल्याला हळूहळू किंमत वर जाताना दिसतेय, बरोबर. म्हणजे अशी आपण एक ट्रेंड लाईन काढू शकतो. मात्र त्याऐवजी बँक निफ्टीमध्ये मात्र ह्याच एरियामध्ये इथेच ती किंमत आपल्याला साईडवेज होताना बघायला मिळाली. निफ्टी आणि सेन्सेक्समध्ये काय झालं, ती हळूहळू हळू किंमत अशी वर जाताना आपल्याला दिसतेय. तर त्यामुळे थोडंसं इथे ट्रेंड लाईन काढून सुद्धा ट्रेंड लाईन ब्रेकआउट झाल्यावर मग इथपर्यंतचं टार्गेट आणि ही ब्रेकआउट झाल्यावर मग खालचं टार्गेट, अशा प्रकारे आपल्याला स्टेप बाय स्टेप विचार करावा लागणार आहे. एकदम मोठ्या टार्गेटचा खाली किंवा वर विचार करता येणार नाहीये. जास्त डिटेलमध्ये आपण विश्लेषण जे आहे ते उद्या लाईव्ह सेशनमध्ये प्री ओपन मार्केट सेटल झाल्यानंतर करणार आहोत. तर माझ्या मते ह्या तिन्ही इंडेक्समध्ये उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकेल याचं विश्लेषण तुमच्या आत्ता लक्षात आलं असेल. आता आपण काय करूया, या व्हिडिओच्या अगदी शेवटच्या भागाकडे आलोय आणि जर तुम्ही ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर नवीन असाल तर तुमच्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना मला इथे द्यायच्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जर अगदीच नवीन असाल तर तुम्हाला ShareMarket मराठीचा ग्रुप जॉईन करणं आवश्यक आहे. आपले व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुप आहेत, त्यापैकी व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुप जॉईन करा. फेसबुक ग्रुप केला तरी चालेल, पण व्हॉट्सअप आणि टेलिग्राममध्ये काय होतं की तुम्हाला वरचे वर सर्व सूचना दिल्या जातात. तसंच तुम्ही आपलं ShareMarket मराठीचं ॲप ते सुद्धा डाउनलोड करून इन्स्टॉल करा. दोन्ही प्लॅटफॉर्मसाठीचं ॲप उपलब्ध आहे. त्याच्या ह्या ग्रुपच्या आणि ॲपच्या लिंक ज्या आहेत ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, तिथून तुम्ही काय करू शकता, ते डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. नवीन असाल तर सगळ्यात पहिल्यांदा हे करणं आवश्यक आहे. त्यानंतर तुमच्या माहितीसाठी मी इथे सांगतोय की ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण जे आहे ते 3 लेवलमध्ये दिलं जातं. पहिली लेवल आहे FreeCourse, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुप आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्स. आता ही जी पहिली लेवल आहे FreeCourse, आजचा जो व्हिडिओ बघताय हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. आज जे सकाळी 9 ते 10:30 सेशन झालं हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. म्हणजे तुम्हाला दररोज संध्याकाळी उद्यासाठीचं विश्लेषण, त्यानंतर एक दिवस आड लाईव्ह मार्केट सेशन हे फ्री कोर्समध्ये आपल्याला बघायला मिळतं. त्याबरोबर हा FreeCourse असं नाव दिलंय, त्यामुळे ह्याच्यामध्ये 3 फ्री कोर्सेस आपण दिलेले आहेत. पहिला जो कोर्स आहे हा ShareMarket starter course आहे. तुम्ही अगदीच जर नवीन असाल आणि तुम्हाला शेअर मार्केटमधल्या बऱ्याचशा संकल्पना समजून घ्यायच्या असतील तर तुम्ही ShareMarket starter course करू शकता. ह्याच्यामध्ये तुम्हाला अशा बऱ्याच संकल्पना सांगितलेल्या आहेत ज्या बरेच दिवस मार्केटमध्ये असणाऱ्यांना सुद्धा माहिती नसतात, तर त्यामुळे हा कोर्स सर्वांनी करणं आवश्यक आहे. त्यानंतर एकदा तुम्हाला ह्या सर्व गोष्टी कळल्या त्यानंतर तुम्ही काय करू शकता, मार्केटमध्ये विश्लेषण कसं करायचं हे समजण्यासाठी शेअर मार्केटचा टेक्निकल अनालिसिस कोर्स आपल्याला फ्री ऑफ कॉस्ट दिलेला आहे. आणि हा कोर्स इतका उत्तम बनलेला आहे की तुम्हाला एखाद्या पेड कोर्समध्ये सुद्धा मिळणार नाही इतकी माहिती आपल्याला ह्या फ्री कोर्समध्ये दिलेली आहे. तर त्यामुळे तुम्ही काय करू शकता, हा कोर्स करा. याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे इंडिकेटर आहेत त्याचं सेटिंग, त्याचा अर्थ कसा लावायचा, त्याच्या साहाय्यानं आपल्याला विश्लेषण कसं करायचं हे अतिशय उत्तम पद्धतीनं ह्या कोर्समध्ये सांगितलेलं आहे. तर हे झालं टेक्निकल अनालिसिस कोर्स. त्यानंतर तिसरा कोर्स आहे, म्हणजे इथे आपण सिक्वेन्सली घेतोय, म्हणजे आधी शेअर मार्केटचं बेसिक शिकून घेतोय, बेसिक शिकल्यानंतर विश्लेषण करायला शिकतोय, विश्लेषण करून झाल्यावर जर आपल्याला ट्रेडर व्हायचं असेल तर तिसरा कोर्स आहे मला ट्रेडर व्हायचं आहे, बरोबर. याच्यामध्ये ट्रेडर होण्यासाठी काय काय गोष्टी आवश्यक आहेत, काय काय करणं आवश्यक आहे हे सगळं अतिशय उत्तम पद्धतीनं सांगितलेलं आहे. म्हणजे अशा प्रकारचे 3 कोर्सेस आणि दररोज संध्याकाळी उद्यासाठीचं विश्लेषण आणि एक दिवस आड लाईव्ह मार्केट सेशन, ह्या सगळ्या पूर्ण पॅकेजला मिळून आपण FreeCourse म्हणतो. ह्याच्यासाठी तुम्हाला काहीही चार्ज देण्याची आवश्यकता नाही. हे जे 3 कोर्सेस सांगितले हे आपल्या ॲपमध्ये फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध आहेत. ॲप डाउनलोड करा, तुम्हाला तिथे फ्री सेक्शनमध्ये ते तीनही कोर्स बघायला मिळतील. तर हे झालं FreeCourse विषयी. तुम्हाला अजून सुद्धा अधिक माहिती पाहिजे असेल तर हे दोनच शब्द टाईप करा, FreeCourse, आणि हा व्हॉट्सअप मेसेज तुम्ही ह्या नंबरला पाठवून द्या, तुम्हाला फ्री कोर्सेस विषयी अधिक माहिती सांगितली जाईल. तसंच तुम्हाला प्रीमियम ग्रुप विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप असे दोनच शब्द व्हॉट्सअपला टाईप करा आणि हे या नंबरला पाठवून द्या, तुम्हाला प्रीमियम ग्रुप विषयीची माहिती सांगितली जाईल. प्रीमियम ग्रुप जर तुम्हाला जॉईन करायचा असेल तर ॲपमधनं तुम्ही ते करू शकता. पेड कोर्सची ॲडमिशन सुद्धा आता ॲपमध्येच करता येईल. तुम्हाला पेड कोर्सेस विषयी अधिक माहिती पाहिजे तर पेड कोर्स असा दोनच शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज टाईप करा आणि ह्या नंबरला पाठवून द्या, तुम्हाला पेड कोर्सेसची सर्व माहिती पाठवली जाईल. त्याचसोबत तुम्हाला आता एक नवीन कोर्स, आपला मेगा कोर्स आहे, ज्याच्यामध्ये ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी, टेक्निकल अनालिसिस आणि मॅथमॅटिकल अनालिसिस याच्या साहाय्यानं मार्केटचं विश्लेषण कसं करायचं असतं हे शिकवलं जाणार आहे. हा कोर्ससाठी सुद्धा प्रवेश आता सुरू झालेले आहेत. अधिक माहिती तुम्ही व्हॉट्सअप नंबरला विचारू शकता. तर हे झालं नवीन सदस्यांसाठी काही महत्त्वाच्या सूचना. आजचा हा व्हिडिओ आपण आता इथे थांबवतोय. हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही सांगायचं आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील, सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा.
त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्यानंतर तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.